बातमी आपल्या हक्काची या ठिकाणी माडा लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी सगळ्यांच्या गाठीभेटी घेण्याचा माझ्या परीनं माझा प्रयत्न चालू आहे पत्रकार है, लोक हे लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ असतो आणि त्या चौथ्या स्तंभाबरोबर हितगुंज केल्यानंतर आपले विचार त्यांच्याबद्दल मांडल्यानंतर ते विचार सर्वसामान्य मतदारापतोर सर्वसामान्य जनतेपथोर जातात म्हणून आज या ठिकाणी पत्रकार माडा लोकसभेच्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडी उमेदवार म्हणून माझी भूमिका आणि माझी भूमिका मांडलेली ही भूमिका आपण सर्वसामान्य पथोर पोचवावं याच्यासाठी अर्थाने पत्रकार परिषदेत नागरिकांना का काय आवडतं हो। या ठिकाणी माडा लोकसभा मतदारसंघातल्या नागरिकांना हेच आव्हान करू इच्छितो की गेल्या दहा वर्षापासून या बी जे पीच्या सरकारने या ठिकाणी वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रबोलन वेगवेगळे आशा वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी त्या ते ठिकाणी मांडल्या लोकांना फसवण्याचं काम केलं कुठल्याही प्रकारे या ठिकाणी भाजप सरकारनं चांगल्या पद्धतीनं काम केलं नाही फक्त आणि फक्त लोकांना पुढची आशा दाखवायची एवढंच भाजप सरकारनं काम केलेलं आहे आणि त्या भाजप सरकारच्या विरोधामध्ये या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी थाण मांडून उभी आहे या महाराष्ट्र राज्यामध्ये हजार मुलामागं आठशे ब्याऐंशी मुले आहेत आणि आज ग्रामीण भागातला तरुण खऱ्या अर्थानं जो निम शहरामध्ये राहतो खेडेगावामध्ये राहतो अशा तरुणांची खऱ्या अर्थानं लग्न होत नाही ही वस्तुस्थिती आहे प्रत्येक ग्रामीण भागातला आपण सर्वे केला तर प्रत्येक गावामध्ये बिगर लग्नाचे तरुण त्या ठिकाणी आढळतात आणि आढळत असताना मुलांचं लग्न या राज्य सरकारनं केंद्र सरकारनं वय त्यांचं एकवीस केलेलं आहे मुलांना एकवीस वय पूर्ण झाल्यानंतर लग्न करायला मुभा सरकारनं दिलेली आहे पण मुलांचं एकवीस वय असताना लग्न होतंय का तर काही मोजक्या मुलांचं होतंय पण पंचवीस वय झालं तीस झालं पस्तीस झालं चाळीस वयापोतर आले देखील असे अनेक मुलांची त्या ठिकाणी लग्न झालेले आणि आपल्याला सामाजिक प्रश्न समोर घेत असताना असं वाटतं की मुलगाच कामाला जात नाही मुलगाच काय तर करतोय मुलगा काय कमवत नाही शेतीमध्ये काय ये उत्पन्न येत नाही किंवा आईवडीलच मुलाला मुलगी बघत नाही अशा प्रकारचा प्रश्न सामाजिक प्रश्न पुढे आल्यानंतर त्याचा अभ्यास केल्यानंतर एखाद्या मुलाला पैसे कमवत नसेल एखाद्या मुलाला मोठी स्थिती नसेल तर त्याला लग्न करण्याचा अधिकार नाही का तर लग्न करण्याचा अधिकार आहे मग ही, ही जबाबदारी कुणाची आहे आई वडिलाची आहे तर आई वडील प्रयत्न करून करून थकले तरी देखील लग्न होत नाही मग त्या मुलाचं लग्न करायचं नाही का तर ही जबाबदारी सरकारची जबाबदारी आहे का तर सरकारनं चुकीच्या पद्धतीने वेगवेगळे डिसिशन घेतलेले आहे आणि चुकीच्या पद्धतीनं त्यांनी निर्णय नि घेतल्यामुळं आज हजारो नव्हे तर लाखो मुलं लाख लाखो मुलं या महाराष्ट्र राज्यामध्ये बिगर लागण्याची आहेत याची जबाबदारी सरकारची आहे आणि सरकारनेच याच्यावर तोडगा काढला पाहिजे अशा प्रकारची माझी मागणी या महाराष्ट्र राज्यामध्ये भाजप प्रणित असलेलं सरकार या सरकारनं प्रामुख्यानं सांगोला शहरामध्ये या ठिकाणी आलेला असताना सांगोला तालुका हा कमी पाण्याचा तालुका असताना देखील इथला शेतकरी काबाड कष्ट करून या राज्यामध्ये फळबागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचं काम या शेतकऱ्याने या ठिकाणी केलेलं असताना दुसरी गोष्ट जोडधंदा म्हणून दुधाचा धंदा या ठिकाणी शेतकरी बांधव करतात तर त्या दुधाला अनुदान देतो म्हणून या राज्य सरकारनं सांगितलं पण दुधाचा भाऊ सात आठ रुपयानं कमी झाला तरी देखील राज्य सरकारनं या ठिकाणी कुठली भूमिका घेतली नाही शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी तोटा झाला दुधाची पगार येते म्हणून कुणी बँकेचं लोन केलं असेल कुणी घर बांधलं असेल मुलांचं शिक्षण करण्याचा प्रयत्न केला असेल अशा सगळ्यावर पाणी फिरण्याचं काम या राज्य सरकारनं केलं आता आपण पाहिला असेल मागच्याच दोन तीन महिन्याखाली खाली कांद्याचा दर काप करून त्यांनी खाली आणला कुणाला बत्तीसशे रुपये मिळाला कुणाला चार हजार रुपये मिळाला तर परत ते अठराशे दोन हजार बावीसशे रुपयावर कांद्याचा दर आणला ही तफावत कुणाच्या खिशामध्ये जाते शेतकऱ्याचं खिशातलं पैसे कोण काढते याचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या लक्षामध्ये येईल हे राज्य सरकार काही व्यापाऱ्याला या ठिकाणी सांभाळत आहे आणि ते व्यापारी गडगंज होत आहे आणि शेतकरी खऱ्या अर्थाने या ठिकाणी तोट्यामध्ये येत आहे म्हणून या राज्य सरकारनं कांद्याच्या बद्दल असेल दुधाच्या बद्दल असेल वेगवेगळ्या फळाच्या बद्दल असेल कुठल्याच प्रकारचा निर्णय घेतला निष्क्रिय झालेला आहे म्हणून या ठिकाणी शेतकरी वर्ग या सरकारबद्दल नाराजी व्यक्त करत आहे मधुकर माळी समताप्रषद तालुका अध्यक्ष सांगोला आमचे मित्र मोहचे रमेश बारसकर यांना वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय नेते प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांनी मोठ्या प्रमाणात विश्वास दाखवून त्यांना माढा लोकसभा मतदारसंघातून जी संधी दिली त्या संधीचं आम्ही सोनं केल्याशिवाय राहणार नाही आणि बाळासाहेब आंबेडकरचे आम्ही ओबीसी समाजातर्फे आभार मानतो एका गरीब होतगुरू आणि प्रथम नागरिक महोत्चे असणाऱ्या रमेश बारसकर यांना जी उमेदवारी जाहीर केली त्या उमेदवारीला आम्ही अहोरात्र आजपासूनच कामाला लागलो आहे आणि त्यांना तन मन धन लावून पूर्णत्रा दिवसाचा रात्र दिवसा रात्रीचा रात्र दिवस करून जशी का रात्र वैर्याची असती त्याप्रमाणे परिस्थितीत राहणार नाही सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूबवर वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा